दहा वर्षापूर्वी जगातल्या एका प्रसिद्ध साप्ताहिकाने आजपर्यंत पृथ्वीवर जन्माला आलेल्या सगळ्या मानवांमध्ये सर्वात प्रसिद्ध आणि लोकप्रिय व्यक्ती कोण आहे, जो किती लोकांना माहिती आहे जगातल्या, अशी एक यादी प्रसिद्ध केली होती की आजपर्यंत जन्माला आलेल्या जगातल्या सगळ्या लोकांपैकी पहिले शंभर लोक. ते मॅगझिन माझ्याकडे आलं आणि मी बंद केलं ते आणि विचार करू लागलो की या शंभर लोकांमध्ये एक नंबरवर कोण असेल. मग मी माझ्या मनातले जे कोणी लोक होते त्यांचं नाव समोर ठेवून पाहिलं. मला वाटतं महात्मा गांधी असतील, आणखी भारतातले काही, आणखी काही असे लोक मी डोळ्यापुढे आणू लागलो, पण त्यातला एकही त्यात नव्हता. मी माझ्या मित्राला सांगत होतो, तो नाव बघ, तो म्हणत होता नाही नाही नाही. मग मी शेवटी म्हटलं, मी हरलो, आता तू सांग, जगातला आजपर्यंतचा सगळ्यात सगळ्या जगाला माहिती असलेला व्यक्ती कोण आहे? तो म्हणाला, पहिलं नाव आहे सर आयझॅक न्यूटन. जगातल्या प्रत्येक देशात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक गावात जिथं जिथं शाळा आहे आणि जिथं शाळेत जाणारे मुलं आहेत त्या प्रत्येकाला न्यूटन हे नाव माहिती आहे. न्यूटन हा जगातला आजपर्यंतचा सगळ्यात प्रसिद्ध असलेला व्यक्तिमत्व होतं. मग दुसरं नाव कोणाचं होतं? तर दुसरं नाव होतं louis pasteur या शास्त्रज्ञाचं. आणि लुई पाश्चरची एक लहानशी कथा त्याच्यात आली होती. louis pasteur शाळेत जात होता त्यावेळेला शाळेच्या बाहेर एका ठिकाणी प्रचंड गर्दी झाली. एका माणसाला सगळ्यांनी पकडून ठेवलं होतं. तो ओरडत होता, नको नको, मला सोडा, मला सोडा. पण लोकांनी त्याला पकडून ठेवलं. एका बाजूला एक भट्टी तापलेली होती. त्या भट्टीत एक मोठा सराटा गरम केला जात होता. हा नको नको म्हणत होता, ओरडत होता. लोक म्हणाले काही नाही, थोडं चटका बसेल, थोडं थोडं. त्याला चार लोकांनी पकडून ठेवलं. गरम केलेला सराटा, लाल बुंद झालेला सराटा त्याच्या हातावर ठेवला. किती जोरात भाजला असेल, तो जोरात आक्रोश करू लागला. आक्रोश करून करून बेशुद्ध पडला आणि मेला की काय असं वाटू लागलं. louis pasteur थोडा समोर गेला आणि विचारलं, काय झालं काका? लोक म्हणाले, अरे याला पिसाळा कुत्रा चावला. पिसाळा कुत्रा चावल्यावर गरम सराटा करून त्या जखमेवर ठेवतात, मग कदाचित तो माणूस जगू शकतो.
louis pasteur ला आठ दिवस, महिना, दोन महिने, सहा महिने रात्रीला झोप येत नव्हती. सतत आक्रोश करणारा, ओरडणारा तो काका त्याला दिसत होता, ज्याला पकडून ठेवलं होतं. louis pasteur म्हणू लागला, का बरं असं होत असेल? पिसाळा कुत्रा चावल्यावर माणूस का पिसाळत असेल? काय होत असेल नक्की? याचा तो विचार करू लागला, अभ्यास करू लागला, सरांना प्रश्न विचारू लागला, लॅबोरेटरीमध्ये जाऊ लागला. शिकता शिकता दहावी झाला, बारावी झाला, कॉलेजमध्ये गेला, पोस्ट ग्रॅज्युएट करू लागला, सरांना विचारू लागला याचं कारण काय असेल, आणि अभ्यास करू लागला. त्यानं ठरवलं की कुत्र्यामध्येच काहीतरी असलं पाहिजे जो चावल्यामुळे माणूस पिसाळतो. मग तो कुत्र्यांना पकडू लागला, कुत्र्याची लाळ गोळा करू लागला. कुत्रा पकडायचा, तो जीभ बाहेर काढताना चमच्यामध्ये त्याची लाळ पकडायची, ती प्रयोगशाळेत न्यायची, ती सूक्ष्मदर्शक यंत्रकाखाली बघायची, यात काही जंतू दिसतात का, आणि त्याला त्यात जंतू दिसले. त्याला खूप आनंद झाला, हेच जंतू, पण हे जंतू माणसाच्या मेंदूवर काय परिणाम करतात? मग त्याला त्याचा अभ्यास करावा लागला. मानवी शरीराचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांसोबत त्याला काम करायला लागलं. गावातले लोक म्हणू लागले, louis pasteur वाया गेला, हा नुसता कुत्र्यांच्या मागे फिरतो, हा चांगले कपडे घालून आरशात पाहत नाही, वेगवेगळी फॅशन करत नाही, मोबाईलवर गाणे ऐकत नाही, बस स्टँडवर हिंडत नाही, कोणाच्या बर्थडे पार्टीला जात नाही, कुठल्याच कार्यक्रमात नसतो, हा सारखा कुत्र्यांच्या मागेच फिरतो. How mad dog असं म्हणून लुई पाश्चरला हसू लागले. गावातल्या काही लोकांनी सांगितलं, तुमचा मुलगा मॅड सारखा करतो ना, याचं लग्न करून द्या म्हणजे हा चांगला होईल. काही खेड्यात असतात असे विद्वान लोक. मग त्या सगळ्या विद्वानांच्या म्हणण्यानुसार लुई पाश्चरचं लग्न करून दिलं. त्याने पत्नीला सांगितलं, माझं पहिलं ध्येय जीवनातलं लग्न करणे, संसार करणे हे कधीच नव्हतं आणि नसणार. माझं पहिलं ध्येय आहे या जगात माणसाला कुत्रा चावल्यानंतर त्याच्या जखमेवर जी सळई ठेवतात, गरम सलाटा ठेवतात, त्याला जे दुःख होतं त्या दुःखातून दूर करणे हेच माझ्या जीवनाचं ध्येय आहे. त्याची बायको म्हणाली, कसलं ध्येय तुमचं? लोक म्हणतात दोन प्लॉट घ्यायचे, कोणी म्हणतं दोन एकर शेती घ्यायची, कोणी म्हणतं याच्यापेक्षा भारी गाडी घ्यायची, त्याच्यापेक्षा मोठा बंगला बांधायचा, छान छान आयफोन घ्यायचा. ही स्वप्न असावीत. ही कसली स्वप्न आली की त्याला कुत्रा चावला? तुम्ही फक्त एकच करा, तुम्हाला कुत्रा चावणार नाही याची काळजी करा, बाकी काही करू नका. तो म्हणाला, नाही, मला याच्यावर लस शोधून काढायची.
खूप दिवस तो तेच काम करत होता. गावाच्या लोकांच्या दृष्टीनं तो टाकाऊ निकामी व्यक्ती होता, पण तो संशोधक होता, तो अभ्यासक होता, तो प्रयोगशाळेत राहत होता, वेगवेगळे प्रयोग करत होता. आणि त्याने एक प्रयोग केला. तो लंडनच्या टाइम्स मॅगझिनला पाठवला. टाइम्स मॅगझिननं सांगितलं, yes, this is the medicine, हेच मेडिसिन आहे. त्याचे प्रयोग केले पिसाळा कुत्रा चावलेल्या माणसावर त्या लसीचे. आणि ही बातमी लुई पाश्चरच्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांना कळली. तो रशियाचा होता. रशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी लुई पाश्चरच्या गावात सरपंचाला पत्र लिहिलं की we are coming tomorrow in your village. सरपंचाला वाटलं राष्ट्राध्यक्ष आपल्या गावात कशाला येतोय, कोणी भानगड केली, सगळ्यांची चौकशी करा. कोणालाच कळलं नाही की louis pasteur सारख्या थोर माणसाचा सन्मान करण्यासाठी राष्ट्राचा राष्ट्राध्यक्ष स्वतः चालत त्याच्या घरामध्ये येतोय. दुसऱ्या दिवशी राष्ट्राध्यक्ष आले, गाव देशोदेशीचे पत्रकार आले, चॅनल्सवाले आले, सगळेजण त्या गावात तुडुंब गर्दी झाली. गावाला वैश्विक रूप आलं. राष्ट्राध्यक्ष स्वतः लुई पाश्चरच्या खोलीत चालत गेला. लुई पाश्चरला आलिंगन दिलं आणि म्हणाला, proud of you Louis, proud of you, you are the greatest asset of my country. तू माझ्या देशाची संपत्ती आहे, तुझा अभिमान वाटतो louis pasteur. तू जगाला रोगमुक्त, दुःखमुक्त आणि वेदनामुक्त करण्यासाठी आयुष्य जगलास. लुई पाश्चरची मिरवणूक काढण्यात आली. मॉस्को शहरातून लाखो लोक पुष्पवृष्टी करू लागले त्याच्यावरती. लोक बघू लागले, ज्याला कालपर्यंत आपण वेडा म्हणत होतो, ज्याला कालपर्यंत वाया गेलेला म्हणत होतो, तो louis pasteur या जगातलं दुःख दूर करायला कारणीभूत झाला. लुई पाश्चरनं कधीच अशी फ्रेम टाकली नाही की ही लस मी शोधून काढली, नाही केलं त्यांनी कधी तसं. जे संत असतात, जे शास्त्रज्ञ असतात, ते सतत जगाच्या कल्याणासाठी. एम एस स्वामीनाथन नावाच्या शास्त्रज्ञाने शेतीमध्ये संशोधन केलं. दोन वेळचं अन्न या देशातल्या लोकांना मिळत नव्हतं. लोक अन्न का मिळत नाही, उत्पन्न का होत नाही, यांना तो झपाटून गेला. शेतीवर प्रयोग करू लागला आणि एका एकरामध्ये पूर्वी दोन एकर दोन क्विंटल सोयाबीन, नंतर पाच क्विंटल, नंतर पंधरा क्विंटल, एका एका शेतामध्ये दहा क्विंटल गहू, पंधरा क्विंटल गहू कसे होतील यासाठी प्रयोग करू लागला. आणि शेवटी समाधानाने मेला, म्हणाला, मी जगातल्या लोकांना दोन वेळचं जेवण देण्यासाठी कारणीभूत ठरू शकलो याचा मला आनंद वाटतो. शास्त्रज्ञ हे समाजासाठी लोकांचं दुःख दूर करण्यासाठी जगतात आणि त्यांच्या शोधावरती आपण मात्र आरामशीर मज्जा करतो. ज्याने इलेक्ट्रिकचा शोध लावला तो आपल्याला माहीतही नाही, पण इलेक्ट्रिकवरचा लाईट, इलेक्ट्रिकचा फ्रीज, इलेक्ट्रिकची मोटरसायकल, इलेक्ट्रिकची सगळे साधनं आपण अशी वापरतो जसे काही ती आपणच शोधून काढली.
किमान ती इलेक्ट्रिक आपण वाचवली पाहिजे, किमान ते अन्नधान्य आपण वाचवलं पाहिजे, किमान या सगळ्या गोष्टीचा प्रचार केला पाहिजे, किमान हे देवतुल्य ऋषितुल्य शास्त्रज्ञ आपल्याला कळले पाहिजे, माहीत झाले पाहिजे, एवढा तरी निश्चय आपण करूया. धन्यवाद.